सातारा जिल्ह्याच्या डोंगराळ भागात एक गाव आहे, घोंगडी. आज या गावाचं नाव क्वचितच कुणाच्या कानावर आलं असेल, कारण हे गाव लोकांनी वर्षानुवर्षांपासून विसरलेलं आहे. त्यामागचं कारण गावाच्या टोकाला असलेलं घोंगडीचं मंदिर. हे मंदिर साधारण 100 वर्षापूर्वी बांधण्यात आलं होतं. लोक म्हणतात त्या काळात पंडित नारायण नावाचे एक भक्त पुजारी होते. ते रोज सकाळ संध्याकाळ पूजा करायचे आणि गावकऱ्यांच्या सगळ्या अडचणी सोडवायचे. पण एका अमावस्येच्या रात्री गावात वादळ आलं आणि त्याच दिवशी पुजारी रहस्यमयरित्या बेपत्ता झाले. त्यांच्यानंतर मंदिरात कधीच कोणी पुन्हा पूजा केली नाही. त्यांच्या बेपत्ता झाल्यानंतर काही दिवसांनी लोकांनी पाहिलं की मंदिरातील तांब्याचा घंटा आपोआप वाजत आहे. आणि त्याच दिवशी गावात एक मोठी घटना घडते. कुणाचं घर कोसळलं तर कुणाचा अपघात झाला, तर कोणीतरी अचानक आत्महत्या करून घेतला. हळूहळू गावकऱ्यांनी या घंट्याला श्रापित मानलं. आज या घटनेला 100 वर्ष झाली आहेत, पण या घटनेबद्दलच्या कथा अजूनही लोकांच्या मनात जिवंत आहेत. आणि याच कथेकडे आकर्षित झाले तीन तरुण, अजय, किरण आणि सुमेधा. हे मुंबईतील डॉक्युमेंटरी फिल्म मेकर्स होते. त्यांनी भारताच्या विसरलेली मंदिरं या विषयावर एक शॉर्ट सिरीज सुरू केली होती. एक जुन्या पुस्तकात त्यांनी घोंगडी मंदिराचा उल्लेख वाचला आणि लगेच ठरवलं, पुढचा एपिसोड याच मंदिरावर करायचा. सकाळी 9 वाजता ते तिघे घोंगडी गावाकडे निघाले. गावात पोहोचल्यावर त्यांना वाटलं हे एखाद्या जुन्या काळातलं ठिकाण आहे. जुन्या विटांची घरं, शांत गल्ली आणि प्रत्येक दारामागून बघणारे डोळे. तिथेच त्यांना भेटले एक आजोबा. वय 70च्या आसपास असेल, पण डोळ्यांत भीती दिसत होती. त्यांनी विचारलं, काय रे बाळांनो, परक्या लोकांचा इथे काय काम? अजय म्हणाला, आजोबा, आम्ही डॉक्युमेंटरी बनवतो हॉन्टेड प्लेसेसवर. आम्हाला घोंगडी मंदिर दाखवू शकाल का? आजोबा शांत राहिले. मग म्हणाले, त्या ठिकाणी गेलं की माणूस परत येत नाही. घंटा अजूनही वाजतो, पण तो फक्त आवाज नाही, मृत्यूची हाक आहे. सुमेधा म्हणाली, आमच्याकडे कॅमेरा आहेत, नाईट विजन आहे, आम्ही सायंटिफिक व्ह्यूने बघतो, फक्त माहिती द्या. आजोबा हळूच म्हणाले, ठीक आहे, पण लक्षात ठेवा, घंटा वाजला की मागे वळून पाहू नका. दुसऱ्या दिवशी सकाळी ते आपल्या कॅमेरासह निघाले. डोंगर चढताना हवेचा दाब बदलत होता. वातावरणात शांतता होती. सुमेधाच्या कॅमेऱ्यात झाडांच्या सावल्या विचित्र दिसत होत्या, जणू कोणी मागून चालतंय असं वाटत होतं. एका ठिकाणी त्यांनी पाहिलं, एक छोटंसं देऊळ होतं, तुटलेला दार आणि त्यावर जुन्या रक्तासारखा रंग. ते पाहून किरण म्हणाला, हीच ती वाट असावी. ते समोर चालत राहिले आणि थोड्याच अंतरावर त्यांना मंदिर दिसलं. जुन्या दगडांनी बनलेलं, शेवाळ्यांनी झाकलेलं आणि मध्यभागी मोठा तांब्याचा घंटा होता. सूर्य मावळत होता. वाऱ्याचा झोत आला आणि मंदिराच्या छतावरून आणि मंदिराच्या छतावरून कावळ्यांचा थवा उडाला. अजय म्हणाला, परफेक्ट सेटअप आहे. त्यांनी तिथेच कॅमेरे लावले, माईक चेक केला आणि शूट सुरू केलं. अजयने कॅमेराकडे पाहून म्हणाला, आज आपण पाहणार आहोत त्या घटनेबद्दलचा सत्य, ज्या ठिकाणी घंटा वाजला की मृत्यू येते. इतक्यात ठन ठन आवाज आला. किरण म्हणाला, अजय, काहीतरी हालचाल झाली आत. ते लगेच आत शिरले. मंदिराच्या आत एक पुस्तक पडलेलं होतं, चिखलानं माखलेलं होतं. त्यात लिहिलं होतं, हा घंटा पवित्र होता, पण जेव्हा रक्त सांडलं तेव्हा तो श्रापित झाला. किरण पुढे वाचत राहिला, घंटा वाजला की पुजारी जागा होतो, पाहणाऱ्यांनी मागे वळू नये. तेवढ्यात घंटा पुन्हा वाजला, ठन, आणि थंड वाऱ्याचा झोका त्यांच्या चेहऱ्यावर आपटला. कॅमेऱ्यात पुन्हा सावली चमकली. सुमेधा घाबरून अजयच्या मागे उभी राहिली. अजय म्हणाला, काहीच नाही, आपल्याला फुटेज मिळतोय, शांत राहा. पण अचानक किरणच्या कॅमेरावर एक चेहरा दिसला. पांढरा, डोळे खोल गेलेले, कपाळावर रक्त आणि गळ्यात माळा. किरण मागे वळला आणि पुढच्या क्षणात त्याचा आरडा आवाज आला. कॅमेरा खाली पडला. अजय आणि सुमेधा धावत बाहेर आले, पण वाट धुक्याने भरलेली दिसली. प्रत्येक बाजूने घंटा वाजण्याचा प्रतिध्वनी. अजय ओरडला, किरण कुठं आहेस? उत्तर काहीच नाही. ते पळत मंदिराखाली उतरले, पण गाव दिसेना. सुमेधाने GPS check केला तर सिग्नल 0 दाखवत होतं. ते परत मंदिराकडे बघतात आणि घंटा आता हळूहार हलत होता आणि मंदिराचं दार बंद झालेलं होतं. सुमेधा रडत म्हणते, आपण इथून बाहेर पडू शकणार नाही, काहीतरी आपल्या मागे आहे. तेव्हा अजय मागे वळतो आणि त्याच्या डोळ्यांसमोर काळी आकृती उभी असते. चेहरा पांढरा, पण ओळखणं अशक्य होतं. ती आकृती हळूहळू त्याच्याकडे येते आणि कॅमेरा अचानक ब्लॅकआउट होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना डोंगरावर 2 कॅमेरे सापडतात, पण त्यात शेवटच्या काही सेकंदात स्पष्ट दिसतं, घंटा आपोआप हालत आहे आणि मागे त्या पंडितची सावली उभी आहे. किरण आणि अजय दोघं कधीच सापडले नाहीत. सुमेधा मात्र गावाच्या टोकाला बेशुद्ध अवस्थेत मिळाली. ती आजही बोलत नाही, फक्त एकच वाक्याचं उच्चारण करते,
घंटा वाजला आणि तो जागी झाला.